हॅलो हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा आहे तुम्ही स्वस्त आणि मस्तच असणार आहे. मी पण छान आहे. अगं माई कुठे आली, काय करणार आहे आता, हे काका काय करत आहात, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणारच आहे. बघा हे काय, हा चांदीचा तार आहे आणि काका त्याला नोकरीला करत आहेत, कारण माझा नाक माझ्या नाकाची हालत बघा.
त्यात बसू.
माझ्या मुलांनी नोजपिन एक वर्षाआधी फोडले होते, तर मी नो नो नाकामध्ये काही घातली नाही, त्याच्यामुळे ना माझं नाक झालं होतं बंद. तर मी ह्या काकाकडे गेले की मला आपलं नाक अजून नोजपिन वगैरे घालून देते. म्हटलं डायरेक्ट नाही घालून देऊ शकणार, मला आधी इथं चांदीचा तार घालायला लागेल. म्हटलं हो ठीक आहे, घालून द्यायची मला. आता बघा घातल्यावर कशी दिसते. बघा घालत आहेत ते. खूप त्रास होत, खूप त्रास तर नाही म्हणता येत, थोडं हलकंसं त्रास झाला. बघा कशी दिसत आहे, सांगा नक्की कमेंटमध्ये. बघा दुरुस्त करत आहेत काका. छान निघाला निघायला पाहिजे नाही म्हणून मी थोडा त्रास झाला मला थोडा हलका. म्हटलं तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा माझा हा अनुभव. हा थोडा व्हिडिओ ब्लॉग घेतला आहे मी, दोन दिवसाआधीच आहे, पण आता वेळ नाही मिळाली तर आता घातला आहे, व्हिडिओ अपलोड केला आहे. बघा डोळ्यातून थोडं हलकं पाणी पण निघाला. बघा आता झालंच आहे, जेमतेम काम झालंच आहे.
नाकाच्या आहे ना, म्हणून थोडा बहुत खूप लागते, हलका हलका.
हा हा बघा <laughs> झालं आहे पूर्ण काम.
खोबऱ्याचं तेल लावून घ्या. ठीक आहे ना?
बघा कसं वाटत आहे सांगा मला कमेंटमध्ये.
बढिया दिसते बी बढिया.
बाय.
चांगली तर दिसत आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि दोन चार दिवस आठ दिवस ठेवा त्याला आणि फिरवत राहायचं तर बोलतो.
कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ?
हो.
काकाने ह्या छोट्याच कामात एकशे वीस रुपये घेतले. आणि बघा ही बाई आपण आली आहे इथं. बाय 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 सगळ्यांना, भेटू नेक्स्ट.